नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिका दिवसेंदिवस खूपच रंजक, रहस्यमयी आणि नाट्यमयी बनताना आपण पाहत आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण बघतो की एका बाजूला जानवी आणि जयंत लग्नबंधनात अडकणार असून दुसऱ्याकडे सिद्धू आणि भावनामध्ये आनंदीमुळे गैरसमज सुरू होताना पाहणार आहोत. आज जानवी आणि जयंत एकमेकांसाठी जबरदस्त उखाणा घेत पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जानवी म्हणते की रायगडावर आहे स्वराज्याची राजधानी, रायगडावर आहे स्वराज्याची राजधानी, लक्ष्मी निवासच्या लेकीचे जयंतराव होणार धनी, लक्ष्मी निवासच्या लेकीचे जयंतराव होणार धनी. त्यानंतर जान्हवीने अजून एक उखाणा घेतलेला आहे आणि ती म्हणते की मंडपात आरास केली सुंदर फुलांची, मंडपात आरास केली सुंदर फुलांची, लक्ष्मी निवासची लेक होणार बायको जयंतची, लक्ष्मी निवासची लेक होणार बायको जयंतची. तर दुसरीकडे जयंत पण जान्हवीसाठी भन्नाट उखाणा घेत म्हणतो की कसब्याच्या गणपतीचा पुण्यात असतो मान पहिला, कसब्याच्या गणपतीचा पुण्यात असतो मान पहिला, लक्ष्मीच्या निवासच्या लेकीने माझ्यात स्वतःचा जोडीदार पाहिला, लक्ष्मी निवासच्या लेकीने माझ्यात स्वतःचा जोडीदार पाहिला. त्यानंतर जयंत पण दुसरा उखाणा घेत म्हणतो की दगडूशेठ गणपतीचा आशीर्वाद, दगडूशेठ गणपतीचा आशीर्वाद, आळंदीच्या माऊलीची पुण्याई, आळंदीच्या माऊलीची पुण्याई, जान्हवी सोबत सप्तपदी घेऊन होणार मी लक्ष्मी निवासचा जावई, जान्हवीसोबत सप्तपदी घेऊन होणार मी लक्ष्मी निवासचा जावई. तर ह्याप्रमाणे आजचा हा लग्न सोहळा समाप्त होणार असून एका बाजूला मालिकेत जयंत आणि जान्हवीची लग्नगाठ बांधली जाणार आहे आणि दुसरीकडे भावना आणि सिद्धूचं सत्य समजल्यामुळे मन तुटणार आहे. ह्यामुळे आता भावना आणि सिद्धूच्या नात्यामध्ये पुढे काय घडणार हे पाहणं खूप उत्सुकतेचं ठरणार असून रहस्यमय राहणार आहे. तर हे रहस्य पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.